नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हे मी उपवासाचे म्हणजेच महाशिवरात्रीनिमित्त दुपारी फराळासाठी हे असे मेदूवडे बनवले आहेत. तर दुपारी तुम्ही फराळ केला का महाशिवरात्री दिवशीचा? तर आता मी हे कसे बनवले आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही संध्याकाळी नक्की ट्राय करा. एकदम कमी साहित्यामध्ये आणि रुचकर असे हे लागणारे मेदूवडे आहेत. तर ह्याच्यासाठी अगदी कमी कमी वेळेत कसं बनवायचं आपण बघूया. हे बघा, असं चाळणीमध्ये खिसून घेतल्यामुळे काय होईल, त्याच्यामधला सगळं ज्यूस हे बघा असं खाली निघून जाईल आणि आपल्याला धुतानासुद्धा खूप सोपं जाणार आहे. म्हणून मी चाळणीत खिसून घेतलं आहे. एक ट्रिकसुद्धा आहे, बघू शकता तुम्ही, एक उपयोगी ठरणारी टीप आहे आपल्यासाठी. हे असं चाळणीत व्यवस्थित धुवून घ्यायचं. बटाट्याचं खिसलेलं आपलं साबुदाणा भिजत घातला आहे, शेंगदाणे भाजून घेतले आहेत, मिरच्यासुद्धा भाजून घेतल्या आहेत मी, आणि साबुदाणा पण थोडा गरम करून घेतला आहे, म्हणजेच भाजूनच घेतला आहे तो पण. ते थंड झालं आहे आता सगळं. हे बघा, साबुदाणा हा भिजत घातलाय, फुलला अगदी मस्त व्यवस्थित फुलून तयार झाला आहे. तर आता आपण पुढची कृतीकडे वळूया. तर हे स्वच्छ धुवून घेतलेलं पाणी निथळाय ठेवलं होतं. चाळणीमध्येच खिसल्यावर आपल्याला बघा किती सोपं जातं. परत एकदा काढायचं, परत ते थोडं वाया जातं असं धुताना, तर चाळणीत केल्यामुळे वाया जाणार नाही आपलं. तर हे थोडा भिजलेला साबुदाणा मी थोडासा मिक्सरला फिरवून घेतला, त्यात घालणार आहे खिसलेला बटाटा आणि तयार केलेलं साबुदाण्याचं पीठ घालणार आहे थोडंसं, आणि मिरचीचं वाटलेलं कूट घालणार आहे थोडंसं, एक दीड चमचा घालणार आहे. भाजलेल्या मिरच्या मिक्सरला वाटून घेतल्या होत्या आणि शेंगदाण्याचं कूट बघू शकता तुम्ही, खूप कमी घातलं आहे, दोन ते चार चमचेच घातला आहे, जास्त नाही. आपण खिचडी केल्यावर बरंच एक दीड वाटीचं शेंगदाण्याचं कूट आपल्याला लागतो, पण ह्या पदार्थामध्ये एकदम कमी कूट लागणार आहे. आणि थोडासा साबुदाणा पण घातला आहे मी अर्धी वाटी, आणि उपवासाचं चवीपुरतं मीठ. हे सर्व पदार्थ मिक्स करून घेतलं. आता त्याचं मी मेदूवड्याचा आकार देऊन घेणार आहे. असं तुम्ही टिक्कीसारखं किंवा हे असे वडे असे सुद्धा तळू शकता, पण मी एक वेगळा थोडा आकार देणार आहे, कारण मी वडे टिक्की हे भरपूर वेळा बनवला आहे, पण असा मेदूवडा बनवला नव्हता. म्हटलं चला उपवासाचं काहीतरी वेगळा आकार खाण्यासाठी तर काय चव सेमच असणार आहे, पण असं एक थोडं आकर्षक दिसलं की छान वाटतं. तर बघू शकता तुम्ही मी किती व्यवस्थित असे मेदूवडे आपले एकदम ना हाताला चिपकले ना कडक ना नरम, एकदम व्यवस्थित असे तळण्यासाठी तयार आहे. तर तळायला तेल ठेवलं होतं, एक एक करून आपण ते सोडून घेणार आहोत तेलामध्ये.
तर गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवणार आहोत आणि मस्त असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घेऊया. म्हणजे ते शेंगदाण्याचं कूट वरती दिसत आहे ते थोडं सोनेरी रंगावर झालं की आपल्याला कळेल की आपला वडा तयार झाला आहे. कारण सगळं तयार सारण तर आतमधलं तयारच आहे आपलं. साबुदाणा भिजत घातलेला होता, भाजलेला होता, फक्त कच्चा म्हणजे बटाटा आहे आणि खिसल्यामुळे तो लगेच शिजून जाईल तेलात. तर बघू शकताय तुम्ही किती व्यवस्थित पद्धतीने हे आपले तळून झाले आहेत. तर दोन दोन करून तळूया आपण. हे सगळे असे मी तळून घेतले, थोडे डार्क कुठले मीडियम, तुम्हाला जो रंग आवडेल त्या रंगाचे तुम्ही तळून घेऊ शकता. तर असे हे खाण्यासाठी आपले उपवासाचे महाशिवरात्री स्पेशल मेदूवडे तयार आहेत. तर तुम्ही नक्की संध्याकाळी हे ट्राय करू शकता. की बघू शकता तुम्ही किती कमी साहित्यामध्ये आणि एकदम लवकर तयार झाले आहेत हे. दोन तीन मिरच्या घातल्या आहेत, शेंगदाणे भाजून घेतले आहे, दोन चार चमचे दही घालून हे असंच शेंगदाण्याची चटणी वाटून घेतली आहे. तुम्ही खोबऱ्याची पण बनवू शकता, ओल्या खोबऱ्याची, तर मी शेंगदाण्याचीच बनवली आहे. आणि उपवासाचं मीठ घालून मिक्सरला फिरवून घेऊन वड्याबरोबर मेदूवड्याबरोबर खाण्यासाठी तयार आहे आपली चटणी आणि मेदूवडे. तर तुम्हाला प्लीज आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.